मित्रांनो, आपण एखादा व्यवसाय किंवा जॉब करत असाल तर आपल्या कामाशी संबंधित अनेक प्रकारचे स्वभाव असणारे, अनेक प्रकारचे व्यक्तिमत्व असणारे लोक आपल्या संपर्कात येत असतात आणि आपल्याला कामावर अनेक वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांचा सामना हा करावा लागतो. काहींसोबत मिळणे सोपे आहे तर इतरांना कंटाळवाणे कठीण आहे आणि लोकांसोबत कितपत चांगले काम करू शकतो हे आपल्या कामाच्या ठिकाणी संवाद शैलीवर अवलंबून असते. तर कामाच्या ठिकाणी कशा प्रकारे संवाद शैली किंवा संप्रेषण शैली आपण वापरली पाहिजे आणि ती नेमकी कशी असते, तुमची कामाच्या ठिकाणी संवादाची शैली हे तुमची व्यावसायिक सेटिंग्जमध्ये ज्या पद्धतीने कल्पना, माहिती आणि समस्या सामायिक करता, तर शाब्दिक आणि गैरमौखिक संकेताचे संयोजन ते तुम्ही कसे संवाद साधता, शिकता, सामायिक करता आणि सहयोग करता या सर्व गोष्टीवर अवलंबून असते. तर संशोधन असे दर्शवते की प्रभावी आणि योग्य संवाद अधिक उत्पादकता, चांगले संस्थात्मक आरोग्य आणि कर्मचाऱ्यांचे समाधान वाढवण्याशी जोडलेले आहे. आपण कसे संवाद साधतो हे देखील आपली वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढ आणि यश निश्चित करण्यात मोठी भूमिका बजावू शकते. तर आपली संप्रेषण शैली आपल्या अनन्य वैशिष्ट्यावर आधारित आहे, ज्यामुळे इतरांशी माहितीशी देवाणघेवाण आणि देवाणघेवाण करण्याचा आपला दृष्टिकोन कसा आहे. तर ती संप्रेषण शैली ओळखणे तुम्हाला इतरांशी तुमचे परस्पर संवाद वाढवण्यास आणि तुमचा वैयक्तिक ब्रँड तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावण्यास अनुमती देईल. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढील मुद्द्यांकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमची स्वतःची संप्रेषण शैली परिभाषित करण्याव्यतिरिक्त इतर लोकांशी संवाद शैली ओळखणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. हे महत्त्वपूर्ण आहे कारण आपल्या सर्वांकडे परस्पर संवादाची प्रक्रिया करण्याचे आणि माहिती पोहोचवण्याचे वेगवेगळे मार्ग असतात. गोरेडेमा असं म्हणतात, जर तुम्ही फरक ओळखू शकत असाल तर तुम्ही तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेचा वापर इतरांच्या गरजा आणि प्राधान्याशी जोडून घेण्यासाठी करू शकता, जसे ती जोडते. निष्क्रिय, निष्क्रिय आक्रमक, आक्रमक आणि ठाम कामाच्या ठिकाणी संप्रेषण शैली एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू ऐकत राहा. तर निष्क्रिय संप्रेषण शैली म्हणजे काय? निष्क्रिय कार्यस्थळ संप्रेषण शैलीची काही वैशिष्ट्ये आहेत. बोलण्यास अनिच्छा असणे. निष्क्रिय कार्यस्थळी संप्रेषण शैली असलेली एखादी व्यक्ती त्याचे विचार, त्याची मते, कल्पना आणि गरजा व्यक्त करण्यास संकोच करू शकते. बोलण्याऐवजी ते इतरांनी पुढाकार घेण्याची वाट पाहू शकतात. संघर्ष टाळणे. निष्क्रिय संभाषण करणारे सहसा संघर्ष किंवा मतभेद टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात जातात.
ते इतरांना अभिप्राय न देणे किंवा समस्यांचे थेट निराकरण करणे निवडू शकतात. सीमा निश्चित करण्यात अडचण येणे. त्यांना विनंती नाकारणे किंवा त्यांच्या स्वतःच्या मर्यादा व्यक्त करणे कठीण होऊ शकते. ते ज्या कार्यांना किंवा जबाबदाऱ्यांशी सहमत असतील ज्यामध्ये ते अस्वस्थ आहेत, कारण ते नाही म्हणू शकत नाही. अप्रत्यक्ष संप्रेषण. ते त्यांचे विचार किंवा भावना व्यक्त करण्यासाठी अप्रत्यक्ष भाषा किंवा गैरमौखिक संकेत वापरू शकतात, ज्यामुळे कधीकधी गैरसमज आणि गोंधळसुद्धा होऊ शकतो. कमी आत्मविश्वास. निष्क्रिय संप्रेषण शैली बहुतेक वेळा आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे उद्भवते. त्या व्यक्तीला स्वतःच्या क्षमतेवर शंका येऊ लागते, ज्यामुळे ती उघडपणे व्यक्त होण्यापासून रोखू शकते. ज्यांना नकाराची भीती वाटू शकते, त्यामुळे म्हणून ते त्यांच्या कल्पना किंवा मते मागे ठेवू शकतात. तुम्हाला कमी स्वारस्य किंवा सहभाग नसल्याच्या परिस्थितीत तुम्ही निष्क्रिय राहणे निवडू शकता. तथापि इतर परिस्थितींमध्ये एक निष्क्रिय संप्रेषण शैली कुचकामी असू शकते आणि अधिक ठाम संवाद शैली आवश्यकसुद्धा असू शकते. आता आपण पाहू की तुम्ही निष्क्रिय कम्युनिकेटर असाल तर तुम्ही काय करावे. तुम्ही निष्क्रिय संप्रेषक असल्यास या काही महत्त्वाची धोरणे आहेत जी तुम्हाला अधिक दृढ होण्यास मदत करू शकतात. जसे की तुमची उद्दिष्टे परिभाषित करा, स्वतःसाठी विशिष्ट संप्रेषण ध्येय सेट करा, मीटिंग्जमध्ये बोलणे असो, गरज असेल तेव्हा मदत मागणे असो किंवा प्रामाणिक अभिप्राय देणे असो, स्पष्ट उद्दिष्टे असणे उपयुक्त ठरू शकते. ठाम भाषेचा सराव करा. तुमचे विचार आणि कल्पना व्यक्त करण्यासाठी स्पष्ट, संक्षिप्त आणि थेट भाषा वापरा. तुमचा संदेश कमकुवत करू शकणारी, अत्याधिक माफी मागणारी किंवा अति आदरणीय भाषा शक्यतो टाळा. तुम्हाला काय म्हणायचे आहे याचा पूर्वाभ्यास करून घ्या. तुम्हाला उत्स्फूर्तपणे ठामपणे बोलणे कठीण जात असेल तर तुम्हाला काय म्हणायचे आहे ते आधीच तयार करून ठेवा आणि ते उपयुक्त ठरू शकते. त्याचा अभ्यास केल्याने तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो आणि तुम्हाला अधिक नियंत्रणात राहण्यास मदतसुद्धा होऊ शकते. तुमच्या सीमा निश्चित करा. सहकारी आणि पर्यवेक्षकांना तुमच्या सीमा स्पष्टपणे सांगा. विनम्रपणे ठामपणे नाही म्हणायला शिका आणि जेव्हा तुम्ही खरोखरच अतिरिक्त कार्य किंवा वचनबद्धता स्वीकारू शकत नाही, तुमच्या पात्रतेची स्वतःला आठवण करून देत जा. तुम्हाला लाजाळू किंवा भित्रा वाटत असल्यास किंवा इतर तुमच्या कल्पनांना महत्त्व देणार नाहीत याची काळजी वाटत असल्यास करिअर प्रशिक्षक क्रिस्टीन मार्गन यांनी तुमच्या ओळखपत्रांची आणि कर्तृत्वाची आठवण करून देण्यासाठी शिफारस केलेली आहे. लक्षात ठेवा की तुम्ही टेबलवर बसण्यास पात्र आहात आणि तुमचे मत सामायिक करा. निष्क्रिय कम्युनिकेटरशी संवाद कसा साधावा, आता आपण हे मुद्दे पाहणार आहोत. ही काही अशी धोरणे आहेत जी तुम्हाला निष्क्रिय संप्रेषकाशी संवाद साधण्यास मदत करू शकतात. त्यांना चर्चेत समाविष्ट करा. जर कोणी क्वचितच बोलत असेल किंवा त्याचे विचार सामायिक करत असेल तर त्यांना संभाषणात गुंतण्यासाठी जागा देण्याची शिफारस करा. उदाहरणार्थ, समूह सेटिंगमध्ये याचा अर्थ व्यक्तीला त्यांचे विचार किंवा कल्पना विचारणे असा होऊ शकतो. संप्रेषणाच्या पर्यायी प्रकारांचा विचार करा. काही लोक मोठ्या गटांद्वारे घाबरतात आणि त्याऐवजी एकमेकांशी चांगले संवाद साधतात, तर इतर लिखित संप्रेषण पसंत करतात आणि ईमेलवर त्यांचे विचार सामायिक करण्यास अधिक इच्छुक असू शकतात. आश्वासन द्या. व्यक्तीला खात्री द्या की त्यांचे विचार आणि मत मूल्यवान आणि आदरणीय आहेत. त्यांच्या कल्पना आणि योगदानाबद्दल त्यांचे कौतुक करा. संपर्क करण्यायोग्य व्हा. एक डायनॅमिक तयार करा आणि जिथे त्या व्यक्तीला तुमच्या जवळ येण्यास सोयीस्कर वाटेल. तुमच्या परस्पर संवादात मैत्रीपूर्ण, मोकळे आणि निर्णय न घेणारे जरूर व्हा. त्यांच्यावर दबाव टाकणे टाळा. तुम्ही त्यांना बोलण्यासाठी प्रोत्साहित करू इच्छित असताना त्यांना जागेवरून ठेवू नका किंवा बोलण्यासाठी दबावसुद्धा टाकू नका. आता आपण पाहूया की आक्रमक संप्रेषण शैली कशी असते. आक्रमक कार्यस्थळ संप्रेषण शैलीची काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की वर्चस्व. जे लोक आक्रमकपणे संवाद साधतात ते संभाषण आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. ते इतरांना व्यत्यय आणू शकतात, अनावश्यकपणे त्यांचा आवाज वाढवू शकतात किंवा वर्चस्व गाजवण्यासाठी जबरदस्त शारीरिक भाषा सुद्धा वापरू शकतात. बोथटपणा. आक्रमक संभाषणकर्ते त्यांच्या संभाषणात बोथट आणि थेट असू शकतात, काही वेळा असभ्य किंवा व्यवहारहीन असू शकतात. सीमांकडे दुर्लक्ष. ते वैयक्तिक किंवा व्यावसायिक सीमांकडे दुर्लक्ष करू शकतात, जे अयोग्य आणि अस्वस्थ असू शकतात. तडजोडीला विरोध. ती तडजोडीला विरोध करू शकतात आणि आक्रमकपणे त्यांचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा गोष्टी त्यांच्या पद्धतीने पूर्ण झाल्यास तसे आहे की नाही याची खात्रीसुद्धा करू शकतात. वैयक्तिक हल्ले. या संप्रेषण शैलीमध्ये अपमान, वैयक्तिक हल्ले किंवा नाव बोलणे यांचा समावेश असू शकतो. स्वतःचे श्रेष्ठत्व सांगण्याच्या प्रयत्नात ती व्यक्ती एखाद्याच्या चारित्र्यावर किंवा क्षमतांवर हल्लासुद्धा करू शकते. या बदल्यात जेव्हा प्रश्न किंवा आव्हान दिले जाते तेव्हा ते बचावात्मक असू शकतात. संशोधनातून असे दिसून आले आहे की जे पुरुष आक्रमक संवाद साधणारे असतात त्यांची अनेकदा त्यांच्या ध्येयांचा जोमाने पाठपुरावा केल्याबद्दल कौतुक कौतुकसुद्धा केले जाते. तर आक्रमक संवाद साधणाऱ्या महिलांना अधिक नकारात्मकतेने पाहिले जात असते. आपण आक्रमक संप्रेषक असल्यास आपण काय केले पाहिजे? तर तुम्ही आक्रमक संवाद साधणारे असाल तर काही धोरणे आहेत जी तुम्हाला कामाच्या ठिकाणी इतरांबद्दल अधिक आदर दाखवण्यास मदत करू शकतात. जसं की तुमचे ट्रिगर ओळखा. तुमच्या आक्रमक प्रतिसादांना कशामुळे चालना मिळते ते ओळखा. अंतर्निहित भावना किंवा परिस्थिती समजून घ्या ज्यामुळे तुम्हाला आक्रमकपणे प्रतिसाद द्या. जर्नल ठेवल्यास तुम्हाला तुमचे ट्रिगर आणि प्रतिसाद ट्रॅक आणि व्यवस्थित व्यवस्थापित करण्यास मदत होऊ शकते. कोणालाही प्रतिसाद देण्यापूर्वी विराम द्या. जेव्हा तुम्हाला आक्रमकपणे प्रतिसाद देण्याची इच्छा वाटत असेल तेव्हा थोडंसं थांबा आणि दीर्घ श्वास घ्या. हा छोटा क्षण तुम्हाला तुमचे विचार एकत्रित करण्यात आणि अधिक शांतपणे प्रतिसाद देण्यात मदत करू शकतो. तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा. तुमच्या शब्दांच्या निवडीकडे विशेष लक्ष द्या. सकारात्मक चर्चेत सहयोग करण्याची आणि गुंतण्याची इच्छा दर्शवणारी आदरयुक्त भाषा वापरा. महत्त्वाच्या चर्चेचा सराव करणे किंवा भूमिका निभावणे तुम्हाला त्या क्षणी अधिक शांत आणि तयार होण्यास मदत करू शकते. सहानुभूतीचा सराव करा. स्वतःला इतर व्यक्तीच्या शूजमध्ये ठेवा आणि त्यांचा दृष्टिकोन विचारात घ्या. हे तुम्हाला त्यांच्या भावना समजून घेण्यास आणि त्यांच्याबद्दल अधिक सहानुभूती दाखवण्यात मदत करू शकते. माफी मागा आणि दुरुस्त करा. जर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी भूतकाळात एखाद्याशी आक्रमकपणे वागलेले असाल तर तुमचे वर्तन मान्य करा आणि त्यांची माफी मागा. आता आपण पाहू की आक्रमक कम्युनिकेटरशी संवाद कशा प्रकारे साधला पाहिजे. इथे काही धोरणे आहेत जे तुम्हाला आक्रमक संभाषणकर्त्याशी संवाद साधण्यास मदत करू शकतात. शांत रहा. या क्षणी हे कठीण असले तरी आक्रमकतेचा सामना करताना शांत राहणे आणि संयम राखणे हे महत्त्वाचे आहे. रागाने किंवा बचावात्मकतेने प्रतिसाद दिल्याने परिस्थिती आणखी वाढू शकते. व्यावसायिक आचरण ठेवा आणि वैयक्तिक हल्ले टाळा. समस्येवर लक्ष केंद्रित करा. संदेशाच्या सामग्रीपासून आक्रमक वेगळे करा आणि आक्रमकतेवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा चर्चेत असलेल्या मूळ मुद्द्यांकडे लक्ष द्या. उपाय शोधण्यासाठी एकत्र काम करण्यावर संभाषण केंद्रित करा. तुमच्या सीमा सांगा. नम्रपणे पण ठामपणे तुमच्या सीमा सांगितल्या पाहिजे. त्या व्यक्तीला कळू द्या की तुम्हाला आदरपूर्वक संबोधित केले जाण्याची अपेक्षा आहे आणि आक्रमक देवाणघेवाण करू नका. सहानुभूतीशील राहा. व्यक्तीच्या आक्रमकतेची मूळ कारणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. ते कदाचित तणाव, निराशा किंवा दबाव अनुभवत असतील जे त्यांच्या संवाद शैलीवर प्रभाव टाकत आहेत. समर्थन शोधा. आक्रमकता वारंवार अयोग्य किंवा छळवणुकीच्या बिंदूपर्यंत वाढल्यास तुमच्या व्यवस्थापक, एच आर किंवा इतर योग्य चॅनलचा पाठिंबा घ्या. आता आपण पाहू की निष्क्रिय आक्रमक संप्रेषण शैली कशी असते. तर निष्क्रिय आक्रमक संप्रेषण शैली निष्क्रिय आणि आक्रमक वर्तन या दोन्ही घटकांना एकत्र करते. या संवाद शैलीची काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की गुप्त टीका, निष्क्रिय आक्रमक संभाषण करते, व्यंग, पाठीमागे प्रशंसा, डोळा किंवा अनादर करणारे हावभाव, अप्रत्यक्षपणे एखाद्याच्या कल्पना किंवा कृतीची थट्टा करणे किंवा टीका करण्यासाठी वापरू शकतात. अप्रत्यक्ष संप्रेषण, समस्यांना तोंड देण्याऐवजी जे लोक निष्क्रिय आक्रमकपणे संवाद साधतात ते अधिक सूक्ष्म अप्रत्यक्ष डावपेचांचा अवलंब करतात. ते बुरख्याची भाषा वापरतात ज्यामुळे संदिग्धतेला जागा मिळते आणि नंतर त्यांना त्यांचे शब्द नाकारण्याची संधीसुद्धा मिळते. मूक उपचार. स्पष्टपणे संवाद साधण्याऐवजी ते लोकांना मूक वागणूक देऊ शकतात किंवा नाराजी व्यक्त करण्याचा एक प्रकार म्हणून महत्त्वाची माहिती रोखू शकतात. सूक्ष्म तोडफोड. ते इतर लोकांच्या प्रकल्पांना किंवा उपक्रमांना कमजोर करणाऱ्या कृतींमध्ये सूक्ष्मपणे गुंतू शकतात. इतरांचा सहभाग. संबंधित पक्षांशी थेट समस्या सोडवण्याऐवजी ते सहानुभूती किंवा समर्थन मिळवण्यासाठी सहकारी किंवा वरिष्ठांकडे तक्रार करू शकतात. ते त्यांच्या निष्क्रिय आक्रमक वर्तनाची जबाबदारी झुगारून बळी म्हणून स्वतःला बनवू शकतात. निष्क्रिय आक्रमक संप्रेषण शैली अविश्वास आणि गैरसमजांना जन्म देते. यामुळे संघातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे संघात संघर्ष निर्माण होऊ शकतो. आपण निष्क्रिय आक्रमक संप्रेषक असल्यास आपण काय केले पाहिजे? तर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तुमच्या संवादाच्या शैलीवर विचार करा. तुमच्या निष्क्रिय आक्रमक प्रवृत्ती ओळखा आणि त्या मान्य करा. आपल्या नातेसंबंधांवर आणि संघाच्या गतिशीलतेवर त्यांचा नकारात्मक प्रभाव समजून घ्या. अधिक थेट होण्यासाठी कार्य करा. तुमचे विचार, चिंता आणि मते थेट आणि प्रामाणिकपणे व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. कल्पना मोकळेपणाने सामायिक करण्यावर कार्य करा. उदारपणे प्रशंसा करा आणि रचनात्मकपणे अभिप्रायसुद्धा द्या. तुमच्या टोनकडे विशेष लक्ष द्या. तुमच्या टोन आणि देहबोलीकडे लक्ष द्या. आदरणीय आणि सहयोगी पद्धतीने संवाद साधण्याचे उद्दिष्ट नक्कीच ठेवा. समस्या वाढू देऊ नका. समस्या वाढल्यामुळे मग चीड आणि निष्क्रिय आक्रमक वर्तन सुरू होण्यापासून रोखण्यासाठी त्या अद्याप व्यवस्थापित करण्यायोग्य असताना वेळेवरच हाताळा. रचनात्मक आउटलेट्स शोधा. निष्क्रिय आक्रमक डावपेचांचा अवलंब करण्याऐवजी सहकाऱ्यांशी निराशा किंवा मतभेद व्यक्त करण्यासाठी रचनात्मक मार्ग शोधा. आता आपण पाहू निष्क्रिय आक्रमक कम्युनिकेटरशी संवाद कशाप्रकारे साधला पाहिजे. तर व्यावसायिक राहा. ज्यांच्या वागण्याला शांतपणे आणि व्यावसायिकपणे प्रतिसाद द्या. निराशा किंवा आक्रमकतेने प्रतिक्रिया देणे टाळा, कारण यामुळे त्यांना तुमच्या विरुद्ध वापरण्यासाठी अधिक दारुगोळा मिळू शकेल. तथ्यांवर लक्ष केंद्रित करा. परिस्थितीच्या तथ्यांवर लक्ष केंद्रित करा. त्यांच्या निष्क्रिय आक्रमक टिप्पण्या किंवा वर्तनात अडकण्याऐवजी वास्तविक समस्येकडे लक्ष द्या. स्पष्टीकरण शोधा. जर त्यांचा संवाद अस्पष्ट किंवा अस्पष्ट असेल तर त्यांना त्यांचे हेतू किंवा चिंता स्पष्ट करण्यास सांगा. गोष्टी लिखित स्वरूपात मिळणे उपयुक्त ठरू शकते, त्यामुळे चुकीचा अर्थ लावायला जागाच उरत नाही. थेट व्हा. खुल्या आणि थेट संवादाला प्रोत्साहन द्या. जर तुम्हाला निष्क्रिय आक्रमक वागणूक जाणवत असेल तर त्यांना त्यांचे विचार आणि भावना अधिक थेट व्यक्त करण्यासाठी हळुवारपणे प्रोत्साहित करा. त्यांना कळू द्या की तुम्ही मुक्त आणि प्रामाणिक संवादाला महत्त्व देता.
आणि अनादरपूर्ण सहन केली जाणार नाही. पॅटर्नला संबोधित करा. जर तुम्हाला निष्क्रिय आक्रमक वर्तनाचा सातत्यपूर्ण नमुना दिसला तर त्यास विनम्रपणे परंतु ठामपणे संबोधित करा. उदाहरणार्थ तुम्ही म्हणू शकता, मला तुमच्या टोनमध्ये काही निराशा जाणवते आणि मला ते कशामुळे होत आहे ते समजून घ्यायचे आहे. तुम्हाला कशामुळे त्रास होत आहे याबद्दल आम्ही बोलू शकतो का? किंवा तुम्हाला कोणत्याही आव्हानांचा सामना करावा लागत असल्यास किंवा एखाद्या गोष्टीबद्दल असहमत असल्यास मी ऐकण्यास आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी तुमच्यासोबत काम करण्यास तयार आहे. आता आपण पाहू की आश्वासक संप्रेषण शैली कशी असते, त्याची काय वैशिष्ट्ये असतात. सरळपणा. ठाम संवाद साधणारे त्यांचे विचार आणि कल्पना व्यक्त करण्यासाठी सरळ भाषा वापरून स्पष्टपणे व्यक्त होतात. ते बऱ्याचदा थेट आणि मुद्द्यांकडे असतात. मॉर्गन म्हणतात की ते नाही म्हणू शकतात किंवा आवश्यकतेनुसार सीमा सेट करू शकतात. आत्मविश्वास. जे लोक ठामपणे संवाद साधतात ते खात्रीने बोलतात. आत्मविश्वास आणि आत्मविश्वास दाखवत राहतात. आदर. ठाम लोक इतरांच्या मतांचा, भावनांचा आणि स्वायत्ततेचा आदर करत असतात. ते भिन्न दृष्टिकोन स्वीकारतात आणि समान आधारसुद्धा शोधत असतात. मालकी. खंबीर व्यक्ती त्यांच्या भावनांची मालकी घेतात आणि इतरांना दोष न देता त्यांच्याशी संवाद साधत असतात. भावना व्यक्त करण्यासाठी ते मी विधाने वापरतात. अभिव्यक्त देहबोली. संप्रेषण करताना ते मुक्त आणि व्यक्त देहबोली वापरतात. उदाहरणार्थ ते डोळ्यांचा संपर्क राखतात आणि त्यांच्या संदेशांना बळकट करण्यासाठी जेस्चर वापरतात. खंबीर संप्रेषण शैली सकारात्मक, आदरयुक्त आणि सहयोगी कार्य वातावरणात प्रोत्साहन देते. तर त्याची सवय होण्यासाठी काही वेळ लागू शकतो, परंतु जो कोणी ठामपणे संवाद साधतो त्याच्याबरोबर काम करणे खरोखरच सकारात्मक असू शकते, कारण त्यांचा अर्थ काय आहे किंवा आपण कुठे उभे आहात याचा विचार करण्याची गरज नाही. तुम्ही आश्वासक संप्रेषक असाल तर तुम्ही काय केले पाहिजे? जर तुम्ही खंबीर संवाद साधणारे असाल तर या काही महत्त्वाची धोरणे आहेत जी तुमच्या नक्कीच कामात येणार आहेत. मन मोकळे ठेवा. ठाम असल्याने तुमचा मुद्दा समजण्यास मदत होऊ शकते. लवचिक असणे आणि इतर लोकांच्या कल्पना आणि दृष्टिकोनासाठी तुमचे मन खुले ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. जुळवून घेण्यायोग्य व्हा. लक्षात ठेवा की भिन्न परिस्थितीमध्ये भिन्न संवाद शैली आवश्यक असू शकते. जेव्हा शक्य असेल तेव्हा व्यक्ती आणि परिस्थितीनुसार तुमची शैली तयार करणे महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्ही कोणाशी बोलत आहात आणि ते कसे संवाद साधण्यास प्राधान्य देतात याकडे लक्ष देण्याची मॉर्गन शिफारस करतो. धीर धरा. काही वेळा खंबीर संभाषण करते अशा लोकांशी अधीर होऊ शकतात जे थेट मुद्द्यांपर्यंत पोहोचत नाहीत. संयम जोपासण्याचा प्रयत्न करा आणि शांत आणि संयमित राहा. आश्वासन द्या. प्रत्येकाला तुमची संप्रेषण शैली समजणार नाही. काही लोकांना भीती वाटू शकते किंवा तुम्ही पुरेसे छान नसल्यासारखे वाटू शकते.
इथे प्रसंगी आश्वासन देणे उपयुक्त ठरू शकते, जेणेकरून लोकांना तुमचा अर्थ चांगला समजेल. आश्वासक कम्युनिकेटरशी संवाद कसा साधला पाहिजे? तर झुडपांभोवती मारहाण टाळा. ठाम संवाद साधणारे लोक थेट त्यांच्याशी संवाद साधण्यास प्राधान्य देतात, म्हणून त्याच्याशी आत्मविश्वासाने आणि संक्षिप्तपणे बोलण्यावर लक्ष केंद्रित करा. झाडाभोवती मारणे टाळा आणि जेव्हा तुम्ही त्यांच्याशी संवाद साधत असाल तेव्हा थोडक्यात मुद्द्यावर या. त्यांच्या दृष्टिकोनाचा आदर करा. तुमची मते भिन्न असली तरीही त्यांचा दृष्टिकोन मान्य करा आणि त्यांचा आदर करा. विचारांची निरोगी देवाणघेवाण चांगली समजूतदार होऊ शकते. प्रामाणिक परिणाम द्या. जर संभाषणात फीडबॅकचा समावेश असेल तर वर्तन आणि परिणामांवर लक्ष केंद्रित करून ते स्पष्ट आणि सरळ रीतीने प्रदान करा. ते रचनात्मक कृती करण्यायोग्य अभिप्रायाची प्रशंसा नक्कीच करतील. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे वेगवेगळे कम्युनिकेटरचे प्रकार सांगितले, तर तुम्ही कोणत्या प्रकारचे कम्युनिकेटर आहात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि कोणते बदल आपल्यात केले पाहिजे हे सुद्धा तुम्ही या व्हिडिओतून समजून घेऊ शकता. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.